हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 30 मार्च, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. जगभरातील सगळे लोक या दिवशी घराच्या दारात, खिडकीत किंवा बाल्कनीत गुढी उभारून नवीन वर्षाचे स्वागत करत असतात. गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात आणि खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. अनेक जण गुढीपाडव्याला नवीन कपडे, धातू, गाड्या, घर अशा अनेक गोष्टींची खरेदी सुद्धा करत असतात. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहात टाकायची आहे ही एक वस्तू, त्यामुळे लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. आजारपण, पैशांची कमतरता यातून तुमचे कायमचे सुटका होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल. तर अशी कोणती वस्तू उकळत्या चहात टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा आपल्या घरामध्ये आपण चहा बनवणार आहे तर तेव्हा त्या चहामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. हा उपाय वर्षातून एकदाच केला जातो, त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही कधी चहा घेत नसाल पण उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये चहा हा बनवायचा आहे तर एक तरी घोट जो आहे तर तो तुम्हाला चहाचा प्यायचा आहे. ज्यांना चहा पिण्याची सवय नाही त्यांनी सुद्धा या दिवशी चहामध्ये ही एक वस्तू टाकून हा जो चहा आहे तर तो घ्यायचा आहे. जास्त नाही घ्यायचा, अगदी थोडा घेतला तरीही चालेल, पण हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. लक्ष्मीकारक ही वस्तू जी आहे तर ती गुढीपाडव्याच्या दिवशी चहामध्ये टाकली जाते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करत असतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, आपल्याला कष्टाचा मोबदला मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात. पैशांच्या आर्थिक अडचणी आल्यानंतर आपण कर्ज घेतो पण ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे पैसे सुद्धा नाही, तर कर्ज हे वाढत जातं. तर या दिवशी आपण हा जर उपाय केला तर कर्जातनं सुद्धा मुक्तता होते. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण असेल, घरातील सदस्य हे एकामागून एक आजारी पडत असतील तर त्यामुळे आलेला पैसा आजारपणामध्ये जात असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला आपण एखादं महत्त्वाचं खूप काम करायला जातो आणि त्यासाठी 100% आपण प्रयत्न करत असतो आणि ते काम पूर्ण होण्यासाठी ऐन वेळेला अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात तर ते आपलं काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं. वारंवार आपल्याला आयुष्यामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात आणि म्हणून प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा हा उपाय प्रभावी मानला जातो. तर या दिवशी आपण जर ही वस्तू चहामध्ये टाकली तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये अखंड स्वरूपात वास करते. आता उद्या हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, त्याचबरोबर कडुनिंबाची पानं टाकून स्नान करायचं आहे. या 2 वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. अगदी लहान मुलं असो किंवा मोठे वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने 2 वस्तू ज्या आहेत तर त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. हळद जी असते तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. त्यामुळे आपल्याला हळद टाकून कडुनिंबाची पानं टाकून स्नान हे करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकून सुद्धा काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. गुढीपाडवा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात परिधान केले जात नाहीत. म्हणून काळ्या रंगाचे कपडे न परिधान करता इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी तिन्ही वेळेला तुम्ही ही वस्तू टाकली तरीही चालेल किंवा तुम्हाला यामधनं सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही वस्तू चहामध्ये टाकली तरीही चालेल. तर तुम्हाला चहामध्ये जी दालचिनी असते तर ती स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या आपण मसाल्यामध्ये वापरत असतो. तर ही जी दालचिनी आहे तर ती तुम्हाला चहामध्ये टाकायची आहे. अगदी छोटासा तुकडा तुम्ही टाकला तरीही चालेल आणि तो दालचिनी टाकलेला चहा जो आहे तर तो घरातल्या सर्वांनी घ्यायचा आहे. आता घरात तुमची मुलं असतील तर त्यांनी सुद्धा हा जो चहा आहे तर तो थोडासा घ्यायचा आहे. दालचिनी जी आहे तर ती लक्ष्मीकारक मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी चहात जर आपण ही वस्तू टाकली तर लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते आणि या नवीन वस्तूंची खरेदी करताना आपण काही वस्तू अशा आहेत तर त्या खरेदीही आपल्याला अजिबात करायच्या नाही, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबीही येऊ शकते. त्यामध्ये पहा, सेकंड हँड कपडे असतील किंवा विविध सेकंड हँड वस्तू उपकरणे असतील तर ही गुढीपाडव्याच्या दिवशी खरेदी करणं अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये वाढत असते. त्यामुळे सेकंड हँड वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला या दिवशी खरेदी केल्या जात नाहीत. तर बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की ह्या दिवस जो आहे तर ती वस्तूंची खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. नवीन वस्तू घेण्या इतके पैसे आपल्याकडे नसतात म्हणून आपण जुन्याच वस्तूंची खरेदी करत असतो, पण या दिवशी जुन्या वस्तूंची खरेदीही केली जात नाही. तसेच उधारीवर वस्तू घेणं, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतीही वस्तू तुम्ही उधारीवर घेऊ नका, ही गोष्ट सुद्धा तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. त्यामुळे होतं काय तर आर्थिक अडचणी निर्माण होतात. वर्षभर आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असतं. लक्ष्मी आपल्याकडे कधीच टिकत नाही. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी लोखंडी वस्तू तुम्ही अजिबात खरेदी करू नका, कारण लोखंड जे आहे तर ते नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून गुढीपाडव्याला लोखंडाची खरेदी केली जात नाही. गुढीपाडवा म्हणजे नवीन संकल्प करण्याचा, सकारात्मकता वाढवण्याचा, आनंद साजरा करण्याचा सण आहे. योग्य ती खरेदी करून आणि शुभ गोष्टींचा स्वीकार करून आपण हे नवीन वर्ष अधिक आनंददायी आणि समृद्ध करू शकतो. तसेच या गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तिथे पूजा आवर्जून करायची आहे. आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा पूजा करायची आहे, तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. तर ही आपल्याला सगळी पूजा करायची आहे. जी गुढी आपण उभं करणार आहोत तर ती गुढी सायंकाळी उतरवली जाते. जेव्हा तुम्ही गुढी उतरवणार आहात तर गुढीला जो तांब्या आपण बांधलेला असतो पालथा घालून, तर तो तांब्याकडून तुम्हाला गहू किंवा तांदूळ जे आहे तर ते त्यामध्ये भरायचे आहेत आणि 2 अखंड हळकुंड जे असतात तर ते सुद्धा त्यामध्ये ठेवायचे आहेत. 11, 21 किंवा 51 रुपये दक्षिणा तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे आणि हा जो कलश आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये वर्षभर धनधान्य समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर या कलशामधलं धान्य, परत ते पैसे आणि ते हळकुंड तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचं आहेत. तर बघा, जेव्हा आपण असा उलटा कलश गुढीला लावतो तेव्हा त्यामध्ये खूप जास्त प्रजापती लहरी ज्या असतात तर त्या तयार होत असतात. म्हणून आपण जेव्हा त्यामध्ये धान्य भरून दान करतो तेव्हा त्या दानाचं अधिक पटीने फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तर बघा, तांब्या तुम्हाला दान करण्याची गरज नाही, फक्त त्यातलं धान्य, ठेवलेले पैसे आणि हळकुंड जे आहे तर त्याचं तुम्हाला दान करायचं आहे. तसेच आपण गुढीला जो कडुनिंबाचा पाला लावलेला होता त्यातली 2 पानं काढून तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत, त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. गुढीला लावलेला कडुनिंबाची पानं जी आहेत तर ती धान्यामध्ये ठेवावी, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. तर असे काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.